जिल्हा परिषद निवडणूक रणधुमाळी, बोरामणी गटात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा जोरदार प्रचार शुभारंभ. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोरामणी जिल्हा परिषद गटात शिवसेना एकनाथ शिंदे गटाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा शुभारंभ केला. या कार्यक्रमावेळी बोरामणी गटातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून निवडणूक रणधुमाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. या प्रचाराच्या शुभारंभाला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, अमर पाटील, मनीष काळजे यांची प्रमुख उपस्थिती होती. याचवेळी बोरामणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार धनेश आचलारे यांना हजारो शिवसैनिकांनी जंगी पाठिंबा देत ताकद दाखवून दिली. ढोल ताशाच्या गजरात जोरदार घोषणाबाजींनी परिसर दणाणून गेला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाची संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांची आक्रमक तयारी या प्रचाराच्या शुभारंभातून स्पष्टपणे दिसून आली. आगामी निवडणुकीत बोरामणी गटात शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी विरोधकावर जोरदार हल्लाबोल करत सांगितले की खोट्या आश्वासनाची राजकारण करणाऱ्यांना जनता यावेळी धडा शिकवणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना एकनाथ शिंदे गटच सक्षम पर्याय आहे. उमेदवार धनेश आचलारे यांनीही मैदानात उतरल्याची ठाम भूमिका मांडत बोरामणी गटातील जनतेसाठी विकासाचे राजकारण करण्याचा निर्धार व्यक्त केला. काम करणाऱ्यांना जनतेचा कौल मिळतो असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर या जोरदार प्रचार शुभारंभामुळे बोरामणी जिल्हा परिषद गटातील लढत आणखी चुरशीची बनली असून शिवसेना एकनाथ शिंदे गटाची आक्रमक सुरुवात करत विरोधकांना स्पष्ट संदेश दिलाय.
बोरामणी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार धनेश आचलारे तसेच पंचायत समितीच्या उमेदवार आमच्या चव्हाणताई यांच्या प्रचाराचा शुभारंभ गावातील ग्रामदेवताला नारळ चढून सुरू झाला. मला विश्वास आहे, ज्या पद्धतीनं लोकांचा धनेश आचलारे असेल, शिवसेना पक्षावर जो विश्वास आहे, अतिशय ताकदीनं लोक आमच्या उमेदवाराला स्वीकारतील. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता अठरा अठरा तास लोकांसाठी काम करतात, हे सगळी गोष्ट सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळं काम करणाऱ्याच्या पाठीमागं लोक येणाऱ्या काळात उभं राहतील असा मला विश्वास आहे. ही लढाई तुम्ही म्हणाल इतकी सोपी नाही आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही लढाई आहे आणि अशा लढाईमध्ये संघर्ष करणाऱ्याच्या पाठीमागं लोक उभं राहतील. ज्या पद्धतीनं कालच तुम्ही बघितलं असेल, शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले त्यांचा फॉर्म काढण्याचं षडयंत्र समोरच्या पक्षाने केलं. वास्तविक मैदानात येऊन लढायचं असतंय. अशा पद्धतीने एखाद्याचा फॉर्म काढून तुम्ही उमेदवारी जिंकू शकत नाही. तुम्ही एखाद्याचा फॉर्म काढला असेल पण सगळ्या गावाचा मतदानाचा अधिकार कोण काढणार आहे? डॉक्टर बाबासाहेबांनी जे घटना करून दिलेली आहे ते मतदान करून नक्कीच लोक शिवसेना धनुष्यबाणाला निवडून देतील असा मला विश्वास आहे.